बरं का, बरं का, आमच्या पक्षाचं कितीही वाटोळं झालं, आमची आघाडी कितीही खड्ड्यात गेली, तरी मी माझा सकाळचा भोंगा बंद करणार नाही. उलट बरं का, बरं का, मी आता दिवसातून 3 ते 4 वेळा भोंगा वाजवावा असा विचार करतोय. कळलं का? समजलं का? बरं का? साहेब, अहो या भोंग्याला आवरा जरा. हा नाही म्हणजे उरले सुरलं तरी राहावं आपलं शिल्लक. अंगावरची कापडं तर सगळी गेलीतच. हा लंगोटा बी जायचा, चिडलेलं पब्लिक लंगोटा बी काढून घ्यायचं, म्हणून म्हणलं आवरा या भोंग्याला. हा बरं का?